जसे आहात तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच सोडणार नाही आणि ज्याला तुम्ही नाही आवडलात त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकलात तरी तो तुमचा होणार नाही. म्हणून लोकांचा जास्त विचार करत जाऊ नका. मनात Changle vichar ठेवा, कारण विचारच तुमचे भविष्य घडवतात. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तोच तुम्हाला यश मिळवून देईल. प्रत्येक संधी ही नवीन सुरुवात असते, त्याला दोन्ही हातांनी स्वीकारा. आयुष्य कसेही असो, त्यात नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. तुमच्या यशाचा वेग ठरवणारा एकच माणूस आहे, तो म्हणजे तुम्ही स्वतः. तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा, कारण प्रयत्न कधीच व्यर्थ जात नाहीत. लक्षात ठेवा, संकट आपल्याला तोडण्यासाठी नाही, तर घडवण्यासाठी येतात. तुमचा प्रवास संथ असला तरीही तो सतत सुरू असला पाहिजे. तुमच्या मेहनतीचे फळ उशिरा मिळेल, पण ते मिळेलच. त्यामुळे तुम्ही हार मानू नका. सर्वात मोठी स्पर्धा दुसऱ्याशी नाही, तर स्वतःशीच असते. दररोज स्वतःला हरवा आणि नवीन शिकत राहा. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्याच्या चुका शोधण्याइतका वेळ तुम्हाला मिळालाच नाही पाहिजे. नवीन विचार दररोज येत असतात, पण त्यांना सत्यात उतरविणे हाच खरा संघर्ष असतो. आयुष्य सुंदर आहे, ते चांगल्या विचारांनी जगता आलं पाहिजे. तुम्हाला खरोखरच सुखी व्हायचं असेल तर जगाचा विचार करणे सोडून द्या. लोकांचा जास्त विचार करत जाऊ नका. स्वतःसाठी जगायला शिका. स्वतःसाठी जगा.